नमस्कार मित्रांनो, मी BHARAT PARAB. तुम्ही पाहू शकता मी आता जायंट व्हीलकडे आहे आणि तुम्हाला आता मी काहीतरी कॅल्क्युलेशन दाखवतो. तुम्हाला काय वाटतं या जायंट व्हीलची ॲक्च्यु ॲक्च्युअल कमाई किती असेल एका दिवसाची? ॲक्च्युली मी एरंगळ जत्रेला आलो आहे आणि इथे हा एवढा मोठा जायंट व्हील लागला आहे. ठीक आहे, एवढा मोठा जायंट व्हील लागला आहे आणि याच्यामध्ये मॅक्स टू मॅक्स जे हे लागलेत पाळणे ते ट्वेंटी फोर लागलेत. ओके, एका पाळण्यामध्ये चार लोक बसतात आहे, चार लोक एका पाळण्यामध्ये बसतात आहे आणि ह्या ट्वेंटी फोर पाळण्या आहेत. ठीक आहे, एका एका माणसाची कॉस्ट दोनशे रुपये आहे, तर चोवीस लोकांची कॉस्ट किती झाली तुम्ही बघू शकता. एका याच्यामध्ये चार चार लोक बसले आहेत. ठीक आहे, चोवीस इंटू चारशे एका ह्याचे एका ह्याच्यामध्ये चार लोक म्हणजे चारशे रुपये आणि इंटू चोवीस, आणि असे दिवसाला पन्नास राडे मारतात. या पाळण्यावाल्याची कमाई एका दिवसाची मोर दॅन सात लाख रुपये. तुम्ही अझम्पशन करू शकता सात लाख रुपये. बघा धंद्यामध्ये कमाई किती आहे, सात लाख रुपये एका दिवसाची याची कमाई. यो.